कसं काय मंडळी, मजेत ना? आज आपण बनवलेला आहे डाळ तडका आणि रात्रीच्या डिनरसाठी, आणि इतका खमंग झालता काय सांगू तुम्हाला, म्हणजे अक्षरशः बोटं चाखून खाल इतका टेस्टी झालेला आणि एकदम सोप्या ह्याच्यात अगदी कमी वेळेत होणारा डाळ तडका. चला तर मग रेसिपी पाहूया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. टोमॅटो, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आलं लसूण आणि मिक्स डाळ. मिक्स डाळ घेतलेली आहे इथे मी, तूर आणि उडदाची डाळ. इथे मी कढई ठेवलेली आहे तापवायला, त्याच्यात मी दोन पळ्या तेल, तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. मस्तपैकी तेल गरम होऊन द्यायचं आणि तेल गरम झालं की मग आपण त्याच्यात आपले काय टाकणार आहे, आपले जगभराचे जे मसाले असतात त्याच्यातले काही जिन्नस टाकणार आहे. जे जिन्नस त्या जिन्नसमध्ये येणार जिरे. जिरे छान तडतडले की आपण मग त्याच्यात टाकणार आहोत आपण जे आलं लसूणची पेस्ट केलेली आहे. आलं लसूणची पेस्ट ही फाईन पेस्ट करायची नाही, दातात येईल अशी छान अशी करायची, कारण की दाल तडकामधला लसूण अतिशय छान लागतो खायला. आणि मस्त एकदम खमंग अशी फोडणी घालायची. फोडणी खमंग बसली की भाजी असो काही असो इतकं त्याला छान चव येते, म्हणजे आपलं नाव होऊन जातं, लोक आपली नावं घेतात. इथे छान असं आलं लसूण मी तेलामध्ये तळून देते. ते तळून झालं व्यवस्थित, त्याला असा खरपूस लाल तांबूस लग्न रंग आला की मग त्याच्यात आपण ॲड करणार आहोत जो सगळ्यांना रडवतो असा आपला कांदा. कांदा तर टाकणारच आहे, पण त्याच्या अगोदर आपण टाकणार आहेत कढीपत्ता. कढीपत्ता छान तेलात फ्राय होऊन द्यायचा. ते झालं की आपण त्याच्यात कांदा टाकणार आहे. कांदा आपला छान असा लाल रंग किंवा तांबूस रंग येईपर्यंत छान असा तळून घ्यायचा आहे. आपला कांदा इथे तव्या टाकलेला आहे, तो जो तळून झाला तळून होत आहे, तो तळून व्हायला आपण थोड्या वेळ वाट बघूया. जसा आपला कांदा लाल होईल मग आपण त्याच्यात आपली पुढची प्रक्रिया करूयात. पुढच्या प्रक्रियेमध्ये आपला कांदा लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यात ॲड करणार आहोत टोमॅटो. टोमॅटो एकच टाकायचा छान असा आणि तो तेलात मऊ होऊन द्यायचा. मऊ होऊन द्यायचा म्हणजे शिजून द्यायचा व्यवस्थित छान असा, ज्याने जे की त्याचा असा हम्म हम्म टेस्ट आली पाहिजे. चला तर मग पुढचं पाहूयात अजून पुढे. असा इथे आपला टोमॅटो छान असा शिजून घेतलेला आहे, तेलामध्ये परतून घेतलेला आहे. एकदा का टोमॅटो असा मऊ एकदम थिजून गेला ह्याच्यामध्ये तेलामध्ये की मग आपण त्याच्यात जगभराचे मसाले ॲड करणार आहेत. तिखट, हळद, गरम मसाला, किचन किंगचा मसाला, किचन किंगने छान अशी टेस्ट येते. आणि मग काय, हे मसाले सगळे टाकून घ्यायचे. मसाले टाकले की तेलात छान परतून घ्यायचे मस्तपैकी. मसाला कच्चा ठेवायचा नाही, कच्चा ठेवला तर जसं मी सांगते की त्याची चव वेगळीच लागते. आपण तेलात छान मसाला होऊन परतून घेतले की मग त्या भाजीला किंवा त्या डाळीला किंवा अजून काही पदार्थाला एवढी छान टेस्ट येते की म्हणजे मी जसं सांगते की बोटं चाखूनच खाल तुम्ही, एकदमच की ताट पुसून खाल असं असं. आता अशा प्रकारे आपला मस्तपैकी मसाला फ्राय होत आहे. मसाला फ्राय झाला तेलामध्ये की आपण तिथून पुढे त्याच्यामध्ये आपण जी डाळ शिजून घेतलेली आहे, मी मिक्स डाळ घेतलेली आहे शिजून, मी त्याच्यामध्ये तुरीची डाळ आणि उडदाची डाळ मिक्स केलेली आहे. ती अतिशय टेस्टला वे मस्त लागते. इथे आपण थोडीशी डाळ टाकून घेणार आहेत. खमंग असं फोडणी बसली व्यवस्थित की राहिलेली डाळ सुद्धा आपण त्याच्यात घालून घेणार आहोत. डाळ टाक डाळ घालायची आणि मस्तपैकी सगळा मसाला मिक्स होईपर्यंत डाळ हलवून घ्यायची. आणि बघा, कोणाला डाळ घट्ट हवी असेल डाळ तडका किंवा मग कोणाला पातळ हवा असेल तर आपण तसं ॲ पाणी ॲड करून घेऊ शकता. आमच्याकडे थोडा डाळ तडका जास्तच लागतो, म्हणजे एक काय दोन दोन प्लेट खातात, मुलं झाले, माझे मिस्टर झाले, मी झाले, त्याच्यामुळे आम्ही दाल तडका थोडा थोडा सरभरीतच करतो. इथे आपल्या दाल तडक्याला इतक्या छान उकळ आलेला आहे. मी उकळ करताना म्हणजे मी गरम पाणी घातलेलं आहे त्याच्यात उकडा उकड लवकर येण्यासाठी. तर इथे बघा छान असा आपला मस्तपैकी उकळ आलेला आहे. तर आपला दाल तडका असा तयार होण्याच्या प्रक्रियेत आहे. तर आपण इथे त्याच्यात ॲड करणार आहोत मस्तपैकी स्वादिष्ट अशी कोथिंबीर. कोथिंबीर भरपूर प्रमाणात घालायची डाळीमध्ये, खूप छान चव येते, टेस्ट येते द डाळीला. म्हणजे मला आताच तोंडाला पाणी पुन्हा येतंय, मी खाल्ली आहे तरी मला अजून तोंडाला पाणी येतंय. तर चला तर मग इथे आपला दाल तडका अगदी दोन तीन मिनटं शिजवून घेऊयात, व्यवस्थित उकळ येऊन देऊयात. आणि मग आपला दाल तडका अशा प्रकारे तयार झालेला आहे. इतका छान झालेला मस्तपैकी, म्हणजे मी सांगू शकत नाही. चला तर मग पुन्हा भेट.